आमदार विश्वनाथ भोईर यांच्याकडून कल्याण पश्चिमेत विकास कामांचा धडाका. आधारवाडी जेल परिसरातील जलकुंभाच्या दुरुस्तीसाठी 60 लाखांचा निधी. जलकुंभाचे भूमिपूजन आमदार विश्वनाथ भोईर यांच्या हस्ते संपन्न. कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्याकडून मतदारसंघामध्ये नागरी विकास कामाचा धडाका सुरू झाला असून कल्याण पश्चिम मतदारसंघातील प्रत्येक प्रभागामध्ये गेल्या 5 दिवसांपासून तब्बल 19 कोटींच्या विकास कामाचे भूमिपूजन करण्यात आले आहे. आधारवाडी जेल परिसरातील जलकुंभातून कल्याण पश्चिमेतील जवळपास अर्ध्या भागाला पाणीपुरवठा केला जातो. या जलकुंभाच्या दुरुस्तीसाठी आमदार विश्वनाथ भोईर यांच्यामार्फत 60 लाख रुपयाचा निधी देण्यात आला असून त्या कामाचे भूमिपूजन आज दिनांक 16 मार्च रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास आमदार विश्वनाथ भोईर यांच्या हस्ते संपन्न झाले आहे.
कल्याण पश्चिम विधानसभा क्षेत्रामध्ये मागील 4 ते 5 दिवसापासून जवळजवळ 19 करोडच्या विविध नागरी कामांचं भूमिपूजन झालेलं आहे. तसंच ही आधारवाडी जेलच्या इथं असलेली प्रमुख टाकी, जिथून ह्या पूर्ण पश्चिमच्या जवळजवळ अर्ध्या भागाला पाणी वितरित होतं, हे टाकीचे पाईप वगैरे आणि बाकी सर्व गोष्टींच्या वरचं लिकेज आहे, त्याच्यासाठी आपल्या मूलभूत सोयी सुविधा या निधीतून 60 लक्ष रुपये आपण त्या कामासाठी वितरित केलेले आहेत. त्याचासुद्धा आज भूमिपूजन इथं झालेलं आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.